नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. तर आज आपण नाश्त्यासाठी झटपट होणारी पण चविष्ट उत्तप्पमची रेसिपी पाहणार आहोत. हे उत्तप्पम बनवण्यासाठी डाळ तांदूळ भिजत घालायची सुद्धा गरज नाही, फक्त दहा ते पंधरा मिनिटात तयार होतात. आणि याशिवाय उत्तप्पम बनवण्यासाठी आपण इनो किंवा सोड्याचा वापर सुद्धा अजिबात करणार नाही. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. उत्तप्पम बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून बारीक रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाही. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी टाकायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करत असताना रव्याच्या गुठळ्या तयार होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची. पाणी टाकताना सगळं पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकून मिक्स करायचं, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येईल आणि एकदम बॅटर खूप जास्त पातळ होणार नाही. आता इथे सगळ्यात महत्त्वाची टीप, दोन ते तीन मिनटं एकाच डायरेक्शननी बॅटर व्यवस्थित फेटून घ्यायचं, म्हणजे बॅटर हलकं होतं आणि इडली, डोसा किंवा उत्तप्पम जे काही आपण बनवतो ते छान जाळीदार तयार होतं. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित फेटून घ्यायचं. आता बॅटर फक्त पाच मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचं. तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, तीन ते चार हिरव्या मिरच्या, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडासा आंबट चिंचेचा तुकडा टाकायचा. थोडंसं पाणी टाकून चटणी दळून घ्यायची. आता चटणी दळून झाल्यावर एका तडका पात्रामध्ये एक चमचा तेल घ्यायचं, कडकडीत गरम करून त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकायचे, छान तडतडू द्यायचे आणि ती फोडणी चटणीमध्ये टाकायची. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करायचं. आता इथे बॅटरसुद्धा व्यवस्थित रेस्ट झालेलं आहे. त्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी टाकून व्यवस्थित कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. उत्तप्पम तयार करण्यासाठी मी इथे कांदा, टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर वापरलेली आहे. आता तवा घ्यायचा, तवा व्यवस्थित तापून घ्यायचा. त्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं, ते व्यवस्थित पुसून घ्यायचं. त्यानंतर दोन ते तीन थेंब तेल टाकायचं, ते सुद्धा व्यवस्थित पुसून घ्यायचं आणि त्यानंतर भाजीचा जो मोठा चमचा असतो त्या चमच्याने बॅटर व्यवस्थित पसरवून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार उत्तप्पम छोटे किंवा मोठे करू शकता. आता एका साईडने उत्तप्पम व्यवस्थित भाजून द्यायचे आणि दुसऱ्या साईडने त्यावरती बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लाल मिरची पावडर भुरभुरून टाकायची. कांदा आणि टोमॅटो उलथानाच्या मदतीने हलकेसे दाबून द्यायचे उत्तप्पमवर, म्हणजे उत्तप्पम पलटवताना ते पडणार नाही. आता यानंतर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असाच उत्तप्पम खाण्यासाठी घेऊ शकता, पण मी दोन्ही साईडने भाजते, त्यामुळे या स्टेजला उत्तप्पम पलटी करायचा आणि दुसऱ्या साईडने देखील व्यवस्थित भाजून घ्यायचा, म्हणजे जी मिरची पावडर आपण टाकलेली आहे ती सुद्धा कच्ची राहणार नाही आणि कांदा टोमॅटो सुद्धा कच्चा राहणार नाही. तुम्ही पाहू शकता इथे उत्तप्पम रेडी आहे खाण्यासाठी. असे उत्तप्पम तुम्ही तुमच्या लहान मुलांना टिफिनसाठी सुद्धा नक्कीच देऊ शकता. आता याच पद्धतीने मी तुम्हाला आणखी एक उत्तप्पम सुद्धा तयार करून दाखवते.
अगदी तशीच प्रोसेस फॉलो करायची जशी आपण पहिल्यांदा केलेली आहे. म्हणजे तवा खूप जास्त तापलेला असतो, पाणी शिंपडून थोडासा थंड करायचा. त्यानंतर एक ते दोन थेंब तेल टाकायचं, ते सुद्धा व्यवस्थित पुसून घ्यायचं आणि त्यानंतर चमच्याच्या मदतीने व्यवस्थित बॅटर पसरवून द्यायचं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या रेसिपीसाठी आपण फक्त एक ते दोन थेंब तेल वापरलेलं आहे, त्यामुळे ही रेसिपी डाएट फ्रेंडलीसुद्धा आहे. तुम्ही जर डाएट करत असाल तरीसुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. म्हणजेच ही रेसिपी टेस्टीसुद्धा आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता उत्तप्पमला किती सुंदर जाळी आलेली आहे. एक वाटी रव्यामध्ये सहा ते सात उत्तप्पम आरामात होतात, म्हणजे तीन ते चार लोकांसाठी हा नाश्तासुद्धा परफेक्ट आहे. तयार आहे इन्स्टंट उत्तप्पम आणि इन्स्टंट चटणी. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. रेसिपी घरी नक्की ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.